रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत Sudha Murty लिखित mahashweta या कादंबरीचा भाग अकरा. वसंतचे औषधोपचार चालले होते. त्याचबरोबर अनुपमाबरोबरची ओळखही वाढत होती. सत्यानं हे हेरलं होतं. तो अधूनमधून विचारायचा, काय वसंत, काय म्हणतोय तुझा विशेष पेशंट? कुठला पेशंट? माझे कितीतरी पेशंट्स आहेत. सगळे माझ्या दृष्टीनं विशेषच आहेत. अरे तो पेशंट, तुला कन्नड पुस्तकाचा लाभ ज्या पेशंटनं करून दिला तो पेशंट. वसंत गंभीरपणे म्हणाला. सत्या, तू माझी थट्टा केलीस तरी हरकत नाही, पण कृपा करून त्यांच्यापुढे असलं काही बोलू नकोस. बहुतेक त्यांना झालेल्या कोडामुळे ते व्यथित दिसतात. एखाद्याला विशिष्ट गोष्टीमुळे दुःख वेदना होत असतील तर तो विषय आपण काढू नये. प्लीज. सॉरी. अरे मी तुला दुखवण्यासाठी नाही बोललो. मीही तुझा तो पेशंट पाहिलाय. काय सौंदर्य आहे. उगाच कुणी कुणी मिस मुंबई, मिस वर्ल्ड वगैरे होत असतं, पण या सौंदर्यापुढे त्यांचं काहीच नाही. पण त्या पांढऱ्या डागामुळे उत्तम केशरी दुधात लिंबू पिळल्यासारखं झालं आहे. Poor girl. काय तिचं आयुष्य. सत्या, स्वतः डॉक्टर असून असं बोलतोस? तुला ठाऊक आहे ना कोड म्हणजे काय ते? तो काही घातक रोग नाही. तो अनुवांशिक आहे असंही सिद्ध झालेलं नाही. आकडेवारीवरून अनुवांशिकतेत प्रमाण जास्त आहे एवढं समजलं आहे. पण तसा अनुवांशिकतेचा इतिहास नसला तरी कोड येऊ शकतं. त्यांना इतरांप्रमाणे सगळ्या भावना, स्पर्श, ज्ञान, विचारशक्ती सारं काही असतं. वर्षानुवर्ष या आजाराला अकारण संसर्गजन्य मानण्यात आलं आहे. काही वेळा हा रोग शंभर टक्के बरा झाल्याचं मी माझ्या स्किन डिपार्टमेंटच्या पोस्टिंगच्या वेळी पाहिलं आहे. वसंत, तुझं भाषण खूप झालं. हे बघ, मी चार चौघांसारखा बोलतोय. कितीही सुंदर सुकुमारी असली तरी अशा मुलीचं लग्न होणं कठीणच नाही काय? हा पांढरा डाग तिच्या भावी जीवनाच्या दृष्टीनं अनिष्टच ठरेल. शिवाय माझी जीवनविषयक दृष्टी तुला ठाऊकच आहे. माझं जाऊ दे रे, तू तरी अशा मुलीशी लग्न करशील काय? विद्येच्या आगमनाची चाहूल लागल्यामुळे सत्यानं आपलं बोलणं आवरतं घेतलं आणि तो तिथून निघून गेला. सत्याचं शेवटचं वाक्य ऐकून वसंत आश्चर्यचकित झाला. माझं लग्न? बघू कधी करायचं ते. अनुपमाला आता बराच गुण आला होता. वसंतनं तिला दररोज थोडं थोडं चालण्याची प्रॅक्टिस करायला सांगितलं होतं. तीही पेशंट म्हणून अगदी उत्तम होती. डॉक्टरांच्या सगळ्या सूचना योग्य प्रकारे समजून घेऊन ती त्यांचं उत्तम प्रकारे पालन करत होती. वसंतच्या पाहण्यात निम्म्यावर औषधं सोडून देणारे, कुपथ्य करून प्रकृती आणखी बिघडवून घेणारे रुग्णही होते.
वसंतनं पाहिलं, अनुपमा त्याच्या ड्युटी रूमपर्यंत चालत आली. दुपारच्या वेळी माणसांची वर्दळही कमी असल्यामुळे ही वेळ तिला चालण्याच्या प्रॅक्टिससाठी योग्य होती. त्यानं अनुपमाला सांगितलं, आता तुम्ही तुमचं डाएट बदलायला पाहिजे. अधिक सकस अन्न घेतल्यानं शक्ती भरून यायला मदत होईल. तुमचं जेवण कुठून येतं? तिनं खिडकीबाहेरच्या उडुपी लक्ष्मी कॅफेकडे बोट केलं. छे, तिथून जेवण येतं तुमचं? ते तर रोगांचं आगर आहे. बस स्टँडकडून येणारे तिथं चहा घेऊनच इथं ॲडमिट व्हायला येतात. पण मी तरी काय करू? वसंत क्षणभर विचार करून म्हणाला, त्यापेक्षा तुम्ही आमच्या मेसमधून का जेवण घेत नाही? तेही काही अगदी घरच्या जेवणासारखं नसतं, पण लक्ष्मी कॅफेपेक्षा हजार पटीनं बरं असतं. तुमची हरकत नसेल तर मी तशी व्यवस्था करू शकेन. हो हो, चालेल ना, पण तुम्हाला मेसचं बिल घ्यावं लागेल. अहो घेईन की, त्यात काय? वसंत हसला. डॉक्टर, तुमचे उपकार कसे फेडू? सोपं आहे. एकदा तुमच्या नाटकाला बोलवा. तुम्हाला कसं ठाऊक? तिनं आश्चर्यानं विचारलं. तुमच्या स्वप्न वासवदत्ता नाटकाला कालिदास पुरस्कार मिळाल्याचं मला समजलं. पण खूप उशिरा. डॉक्टर, तुम्ही याल आमंत्रण दिलं तर? माझं पुढचं नाटक माटुंग्याच्या कर्नाटक संघात नाडहब्बाच्या दिवशी आहे. हो हो, आम्ही दोघंही येऊ. तिकीट ठेवाल ना? मी कधीही कॉम्प्लिमेंटरी पास घेऊन नाटक पाहत नाही. तिकीट काढूनच पाहतो. पण डॉक्टर, या नाटकाला तिकीट ठेवलेलंच नाही. कर्नाटक संघात स्वप्न वासवदत्ताचं कन्नड रूपक आहे. तुम्ही तुमच्या पत्नीसह निश्चित या. वसंत आपली गंभीरता बाजूला सारून मोठ्यानं हसला. माझ्याबरोबर माझा रूममेट सत्यप्रकाश येणार आहे. मीही तुमच्यासारखा एकटा आहे. मला कुणीही नाही. अनुपमा त्याच्याकडे वळून म्हणाली, डॉक्टर, मला क्षमा करा. क्षमा? का बरं? तुम्ही काही आपण होऊन विचारलं नव्हतं, मीच आपण होऊन सांगितलं. अनुपमाची प्रकृती आता संपूर्णपणे बरी झाली होती. हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळायचा दिवस उगवला. वसंत आणि सत्या एकाच वॉर्डमध्ये काम पाहत असल्यामुळे तिची सत्याशीही ओळख झाली होती. निरोप घेताना अनुपमा वसंतला म्हणाली, डॉक्टर, तुम्ही आणि तुमचे मित्र सत्यप्रकाश आमच्या घरी याल काय? आणखी काही नाही, उगाच चहा फराळ करायला. वसंत संकोचून म्हणाला, उगाच त्या फॉर्मॅलिटीज कशाला? आम्ही तुमच्यासाठी केलं ते केवळ आमचं कर्तव्य म्हणून. मीही रुग्णाच्या कर्तव्याच्या दृष्टीनंच तुम्हाला घरी या म्हणते. बरं, रविवारी संध्याकाळी चालेल? की ती तुमची टीव्ही सिनेमा पाहण्याची वेळ असते? नाही हं, तुम्ही मात्र या रविवारी. म्हणत अनुपमानं घरी येण्याच्या रस्त्याचा तपशील सांगितला. तिला मध्येच थांबवून वसंत म्हणाला, त्याची काही गरज नाही. आमचा सत्या म्हणजे इथला सिंदबाद आहे. मुंबईमधला कुठलाही पत्ता शोधून काढण्यात त्याचा हातखंडा आहे. अनुपमा पुन्हा एकदा सगळ्यांचा निरोप घेऊन तिथून बाहेर पडली.
सत्या, मी रविवारचा कार्यक्रम ठरवलाय हं, तू चुकवू नकोस. बाबा, विद्या गावात नाही, त्यामुळे मला वेळच वेळ आहे. पण मी कशाला येऊ? त्या तुझ्या विशेष पेशंट आहेत. उगाच कबाब में हड्डी का होऊ? आपण दोघांनीही त्यांना ट्रीट केलंय. मीही आधी नाहीच म्हणत होतो, पण त्यांचा आग्रह फारच झाला. तर मग जाऊ दे. अगदी त्यांचा पुन्हा फोन आला तर बघता येईल. हे मात्र बरोबर नाही हं सत्या. एकदा कबूल केल्यावर आपल्याला गेलंच पाहिजे. तुझ्यासाठी काही भेटवस्तू देणार असतील काय त्या? सत्या, त्याची अपेक्षा करणं चुकीचं आहे. पाली हिलची बस धरून पश्चिम बांद्र्याला आल्यावर चढ चढणं अशक्य होऊन बस थांबली. सत्या आणि वसंत बसमधून उतरून निघाले. उंच अपार्टमेंट्स, मोजकेच सुंदर बंगले, काही ठिकाणी दाट झुडपं. मुंबईच्या दृष्टीनं तो रम्य भाग होता. सत्या म्हणाला, मी प्रॅक्टिस सुरू केल्यावर भरपूर पैसा मिळवेन आणि याच एरियात घर विकत घेईन. त्याच दृष्टीनं यानंतर मी आता खूप काम करणार आहे. आणि तू? तुला ठाऊकच आहे सत्या, तुझ्या दृष्टीनं त्यात काहीच नवं नाही. आप्पांचा मृत्यू आठवला की आजही वाटतं, खेड्यात एखादा डॉक्टर असता तरी माझे आप्पा वाचले असते. मी तर आमच्या खेड्यात जाणार हे नक्की. भरपूर पैसा मिळवावा, नाव मिळवावं अशी मला कधीच आशा नव्हती. आजही नाही. आप्पांसारख्या मरणाच्या दाराशी असणाऱ्यांना वाचवू शकलो तर मला अधिक आनंद वाटेल. पण वसंत, त्यासाठी भांडवल नको काय? तुला कोण मदत करणार? फार भांडवल कशाला हवं? राहायला घर आहे, तिथंच हॉस्पिटल करता येईल. थोडीफार जमीन आहे, तिचं उत्पन्न येतं, त्यात पोटापाण्याचा प्रश्न मिटेल. एवढ्या दिवसात पैसे साठवले आहेत, त्यात आणखी थोडी भर पडली की हॉस्पिटलही बऱ्यापैकी सुसज्ज करू शकेन. रोजच्या सरळ जीवनात पैशाची फार गरज कुठं असते? अरे पण औषधं, नर्सेस, बाकी मेंटेनन्स. आता लगेच सगळं जमणार नाही कदाचित. औषधाचे पैसे घेता येतील. अरे पण तुला खेडवळ लोकांची चापलुसी अजून ठाऊक नाही. सगळी माणसं दारिद्र्यासारखीच दिसतात. पण मी तर तिथंच जन्मून तिथंच वाढलोय ना. मला आमच्या गावातल्या माणसांची खडानखडा माहिती आहे. कुणाकडून किती पैसे घ्यायचे याचा मला अंदाज आहे. त्या पैशाचा मला उपयोग होईल. वसंत, हे सारे हवेतले इमले आहेत तुझे. कशासाठी तू या बेरंगी धाडसी जीवनामध्ये स्वतःला लोटू पाहतोस? तुला यामुळे काही राज्य पुरस्कार मिळेल या भ्रमात तर नाहीस ना तू? सरकारला तुझ्या त्यागाचा पत्ताही लागणार नाही. कशाला पानाआडच्या फळासारखं जगू पाहतोस? मला पुरस्काराची मुळीच हाव नाही. मला अशा जीवनाची आवड आहे म्हणून असं जगायचं म्हणतोय, बस एवढंच. बरं ते जाऊ दे. तू लग्नाच्या दृष्टीनं काय विचार केलास? जीवन काही फक्त तुझ्या एकट्याच्या मूल्यांवर आधारलेलं नसणार. त्यावर तुझ्या बायकोचाही तेवढाच अधिकार असणार. तिला तुझं असलं जीवन मान्य नसलं तर?
म्हणूनच तर मी अजूनही लग्नाचा विचार करत नाही. धन आणि कीर्तीचा मोह नसलेली आणि मृदू अंतःकरण असलेली एखादी तरुणी भेटली तर जात-पात, धर्म-भाषा काहीही न पाहता मी तिच्याशी लग्न करेन. एवढ्यात अनुपमाचं घर दिसलं. छोटंसं, गोव्याच्या ख्रिश्चन घरांसारखं जुनं घर होतं. भोवताली बाग, नारळीची झाडं, बागेत पेरू, डाळिंब, चिक्कूची झाडं. बागेत एका कोपऱ्यात छोटासा क्रॉस. घराचं नाव मेरी व्हिला. गेटपाशी दोघंही घुटमळत असताना अनुपमा बाहेर आली आणि आदरानं स्वागत करत त्यांना आत घेऊन गेली. साधं सुरेख घर, पण भिंतीवर घड्याळाव्यतिरिक्त आणखी काहीही नव्हतं. प्रत्येक कोपऱ्यात फ्लॉवरपॉट, त्यात पांढरी शुभ्र फुलं. घरातच स्वतंत्र लायब्ररी. अनुपमा खाणं आणण्यासाठी आत गेली. वसंत कुतूहलानं तिथल्या लायब्ररीतली पुस्तकं पाहू लागला. अश्वघोषांचं बुद्धचरित्र, सारीपुत्र प्रकरण, कन्नडमधली नाटकं, कालिदासांची काव्यं, उत्तर रामचरित्र, कन्नडमधील काव्यसंग्रह, इतरही अनेक पुस्तकं होती. ही उत्तम वाचक असली पाहिजे, वसंतच्या मनात येऊन गेलं. सत्ता तिला म्हणाला, अरे वा, मुंबईमध्ये उत्तम घर मिळालंय तुम्हाला. एवढं आणि अशा प्रकारचं घर म्हणजे खूप झालं. हे काही स्वतःच्या मालकीचं घर नाही. माझ्या मैत्रिणीचं घर आहे हे. डॉलीचं लग्न झालं, ऑस्ट्रेलियाला गेली ती. कदाचित तिथंच स्थायिक होईल किंवा कसं ते ठाऊक नाही. पण हे घर विकायची तिची इच्छा नाही. तिच्या आई अधूनमधून इथं येत असतात. निम्मं घर त्यांनी स्वतःकडे ठेवलं आहे. किती वर्षांसाठी? प्रेम आणि विश्वास असेपर्यंत. त्या हे घर आपल्या कुणा नातेवाईकालाही देऊ शकल्या असत्या किंवा एखाद्या कंपनीकडून त्यांना जास्त भाडंही मिळालं असतं. डॉलीने मात्र कुठलाही करार न करता, कुठलीही अट न घालता मी मुंबईत असेपर्यंत मला हे घर दिलंय. तुम्ही घर सोडलं नाही तर? मी कशाला तिचं घर कायमचं ठेवून घेऊ? जे स्वतःचं नाही त्याची अपेक्षा करणं म्हणजे भिकाऱ्यापेक्षाही शूद्रपणाचं आहे. हे विश्वासावर आधारलेलं नातं आहे. विश्वासघात म्हणजे विष पाजण्यापेक्षाही मोठं पाप आहे. विष तुम्हाला एकदाच ठार करतं. जीवनभर दुसऱ्याला हिंसा देत राहणं हे भयंकर पाप. वसंतनं पुस्तकावरची नजर काढत म्हटलं, तुमच्याकडे अश्वघोषांचं पुस्तक पाहून मला आश्चर्य वाटलं. फार मोजक्या लोकांकडे हे पुस्तक असतं. डॉक्टर, अश्वघोष संस्कृतमधला पहिला नाटककार असं मानलं जातं. कदाचित त्याआधीही नाटककार असतील, पण त्यांची कुणाचीच कलाकृती आजवर मिळाली नाही. इसवी सनाचं पहिलं शतक हा कदाचित अश्वघोषांचा काळ आहे.
सत्या, तुला कदाचित या विषयाचा कंटाळा आला असेल. वसंत त्याला म्हणाला. नाही हं, ऐकायला छान वाटतं, पण वाचणं मात्र मला जमत नाही. डॉक्टर, माणसाच्या दृष्टीनं आईचं प्रेम किती महत्त्वाचं असतं पाहा. आपल्या नाटकाच्या अखेरीस अश्वघोषानं आर्य सुवर्णाक्षी पुत्र साकेत निवासी अश्वघोष असा उल्लेख केला आहे. वा, कुठं मिळाली तुम्हाला अश्वघोषांची नाटकं? तुम्हाला आश्चर्य वाटेल, आपल्या देशाबाहेर तिबेटमध्ये त्यांची नाटकं प्रसिद्ध झाली होती म्हणे. ही नाटकं मला तिथेच मिळाली. जर्मन विद्वानांनी त्यांचं परिष्करण केलं. अनुपमा हसत म्हणाली. डॉक्टर, हेच माझं कामही आहे आणि हॉबीही. पण तुम्ही नाटकांमध्ये, त्यातही संस्कृत नाटकांमध्ये रस दाखवताय, हे आश्चर्य आहे. मला वाटलं होतं डॉक्टर म्हणजे रोगी, उपचार आणि औषधं यातच सतत बुडालेला असतो. उदाहरणार्थ मी. लगेच सत्या हसत म्हणाला. वसंत सांगू लागला, माझे वडील संस्कृत पंडित होते. गावातल्या मारुतीच्या देवळाचे ते पुजारी होते. खेड्यात वेळ कसा घालवायचा, इकडची तिकडची संस्कृत पुस्तकं आणून मला त्याची कॉपी करायला लावत. माझी आई तर सुरुवातीपासून म्हणायची, मुलाला वंशपरंपरेनुसार दोन गोष्टी आल्या पाहिजेत, संस्कृत आणि मारुतीच्या देवळातली पूजा. असा माझा वडिलांच्या बरोबरीनं संस्कृतचा परिचय झाला. तुमच्यासारखा मी काही कॉलेजमध्ये व्याकरणानुसार संस्कृत शिकलो नाही. तरी अजूनही संस्कृतविषयीची ओढ टिकून आहे. आई वडील दोघंही गेले, पण त्यांनी जे वेड लावलं ते अजूनही तसंच आहे. वसंत आणि सत्या निघायची वेळ झाली. अनुपमा गेटपर्यंत त्यांना पोचवायला गेली. गेटपाशी थांबून तिनं विचारलं, डॉक्टर, तुम्हाला माझ्याकडून होण्यासारखी काहीही मदत असेल, संस्कृतच्या संदर्भात असो वा आणखी कुठल्या, जरूर सांगा. मी निश्चित मदत करेन. तुम्हाला कधी कंटाळा आला तर फोन करा आणि दोघंही खुशाल जेवायला या. किती केलं तरी आपण एका प्रांतातले, एक भाषा बोलणारे आहोत. हॉस्पिटलच्या पायऱ्या चढत असताना सीमानं हात हलवून वसंतला खुणावलं. वसंतला क्षणभर वाटलं, आपण स्वप्नात तर नाही ना? अमेरिकेत राहणारी सीमा अशी कशी अचानक इथं आली? हॅलो सीमा, कशी आहेस? तू कसा आहेस वसंत? मी कशी आहे तूच सांग बघू. स्वभावानं मोकळी आणि बडबडी सीमा आता गोरीही दिसत होती. अमेरिकेचा प्रभाव म्हणून मुळातच आधुनिक असलेली सीमा आणखी आधुनिक दिसत होती. अत्याधुनिक पद्धतीनं केस वळवलेला बॉबकट, पारदर्शक साडी, चॅनर व्हाईट फ्रेंच सेंट. वसंत मंद हसला. अशी कशी अचानक भेटलीस? का आली होतीस? धाकट्या बहिणीच्या लग्नाला आलंच पाहिजे म्हणून पप्पांचा आग्रह होता. एक महिन्याची रजा टाकून आले. म्हणत तिनं सुंदर विवाहपत्रिका वसंतच्या हातात ठेवली. तुझा कुटुंब कबिला कुठं आहे? मुलीला डास चावून राश आलाय. त्यामुळे तिच्यापाशी तिचा बाप बसलाय समजूत काढत. वसंत, तू लग्न मुळीच चुकवू नकोस हं.
त्यावेळी ड्युटी नसेल तर बघता येईल. लग्न कुठं आहे? पाहुणे खूपच श्रीमंत आहेत. ताजमध्येच लग्न करून द्यायला पाहिजे असा त्यांचा आग्रह आहे. रविवारी लग्न आहे. ड्युटी असली तरी दांडी मारून ये. सीमा, अमेरिकेत लँड अपॉर्च्युनिटी कशी आहे? अरे, वाटेतच काय चौकशा करतोस? जरा घरी घेऊन चल. नीट पाहुणचार वगैरे कर. बऱ्याच वर्षांनंतर भेटलेल्या मैत्रिणीला असंच परस्पर कटवायचा विचार आहे की काय? सॉरी हं, पण तूच सांग, ज्यांचं घर नाही त्यांनी कुठं बोलावून पाहुणचार करायचा? चल, तुझ्या आवडत्या लक्ष्मी भुवनला जाऊ. आलोच मी सही करून. वसंत, काहीही बदल नाही हं तुझ्यात. मी मात्र लक्ष्मी भुवनमध्ये काहीही खाऊ शकणार नाही. ही मुंबई अतिशय गलिच्छ आहे. इन्फेक्शन किंवा कावीळ. कशी येऊ मी? पण त्यावेळी येत होतीस. त्यावेळची गोष्टच वेगळी रे. आता शरीरातली रोगप्रतिकारशक्ती नाहीशी झाली आहे. आम्ही तर रोगांमध्ये नेहमी डुबक्या मारत असतो. उगाच थट्टा केली. एखाद्या चांगल्या हॉटेलात घेऊन जातो. चल. मला वेळ कुठं आहे वसंत? लग्नाच्या घाईत आहे मी. सीमा, तिथं नोकरी कशी आहे? बाकी जीवन? थोडक्यात सांगते. तिथं मी एकटी वर्षाला चार लाख ऐंशी हजार रुपये मिळवते. त्याशिवाय नवऱ्याची मिळकत वेगळी. मला तुझी नेहमी आठवण येते. तुझ्यासारखा बुद्धिमान माणूस तिथं माझ्यापेक्षा दुप्पट पैसा, फक्त पैसाच नव्हे, नावही कमावू शकतो. इथं तू तुझं आयुष्य वाया घालवतो आहेस. पण मला नाही तसं वाटत. कारण तू डोळ्यांवर झापडं बांधून घेतली आहेस. नाही, खरोखरच मला तशा पैशाची आणि कीर्तीची अपेक्षाच नाही. एवढा पैसा मिळवून तू पूर्णपणे सुखी झाली आहेस काय? कदाचित तू सुखी असशीलही. मोजक्या पैशात मीही तृप्त आहे. अमेरिकेसारख्या संपन्न देशात आपल्या देशातल्यासारखे गरीब रोगी भेटत नाहीत. इथं जितकं रोगींचं वैविध्य आहे, जितक्या विविध प्रकारची ऑपरेशन्स करायला मिळतात, तेवढं मला पुरेसं आहे. वसंत, तू आजच्या जगात जगायला मिसफिट आहेस. तीन वर्षात तुझ्यामध्ये काहीही बदल झालेला नाही. जाऊ दे, या विषयावर आपलं कधीच एकमत होणं शक्य नाही. लग्न कधी करणार? निदान कार्ड पाठवायला तरी विसरू नकोस. अजून योग्य मुलगीच भेटली नाही गं, तर कार्ड कुठून पाठवू? माझ्या स्वभावाशी जुळेल अशा स्वभावाची मुलगीच मला भेटत नाही. त्यामुळे मी पंचविसावा तीर्थंकर. सीमा निरुत्तर झाली. सीमा आणि वसंत एकाच वर्गात शिकत होते. त्यामुळे दोघांमध्ये मैत्री होती. एकेकाळी सीमाला अत्यंत हुशार वसंतचा मोह पडला होता. त्याच्याशी लग्न करायचंही तिच्या मनात होतं. पण तो अमेरिकेत येऊन तिथं स्थायिक होणार असेल तर? हे मात्र त्याला पटण्यासारखं नाही हे लक्षात आल्यावर सीमानं व्यवहार चातुर्यानं स्वतःसारख्या स्वभावाचा नवरा निवडला आणि ती अमेरिकेत स्थायिक झाली. वसंतलाही सीमाच्या मनात येऊन गेलेल्या भावनेची जाणीव असली तरी त्यानं कुठंही त्याचा उच्चार केला नव्हता. आपल्या विचारांप्रमाणे ती वागली हे योग्यच झालं असंच त्याचं मत होतं.
सीमा आपल्या डिपार्टमेंटमधल्या जुन्या मित्रमैत्रिणींना आणि प्रोफेसरांना लग्नपत्रिका देण्यासाठी गेली. निघताना तिनं विचारलं, मग पुन्हा केव्हा भेट? अगं लग्नाच्या वेळी. तो लग्नाला येणार नाही असं सीमाला मनोमन वाटत होतं. तोच म्हणाला, सीमा, मी तुझ्या लग्नाला आलो होतो की नाही? मग तुझ्या बहिणीचे लग्न का चुकवेन? आता निघू? ओपीडीमधले पेशंट माझी वाट पाहत असतील. सीमाच्या चेहऱ्यावर उदासवाणं हसू पसरलं. दुपारी ओपीडी संपवून वसंत खोलीवर गेला तेव्हा सत्या झोपला होता. वसंतला आश्चर्य वाटलं. या वेळेला सत्या खोलीत आहे हेच एक आश्चर्य होतं. सत्याजवळ जाताच तो घाबरला. सत्याचे डोळे लालबुंद झाले होते. चेहरा दुःख आणि गंभीरतेमुळे आक्रसून गेला होता. कपाळावर हात ठेवून पाहिलं तर तापलेल्या तव्यासारखं लागलं. काय झालं रे? केव्हा ताप आला? सत्यानं काहीच उत्तर दिलं नाही. वसंतनं पुन्हा तोच प्रश्न विचारला तेव्हा मात्र तो हुंदके देऊन रडू लागला. वसंत चांगलाच घाबरला. तो विचार करू लागला, काय झालं? गावाकडून काही वाईट बातमी समजली की काय? तुझे आईवडील कसे आहेत? अरे सांग तर खरं, काय झालं ते? तूच असा हातपाय गाळून बसलास तर कसं? काही न बोलता सत्यानं ठेवलेली लग्नपत्रिका त्याच्या हाती दिली. लाल वेल्वेट पेपरवर सुवर्णाक्षरानं लिहिलेली, श्रीमंत लोकांची असल्याचं पाहताक्षणीच लक्षात येईल अशी ती लग्नपत्रिका होती. ती विद्याच्या लग्नाची निमंत्रण पत्रिका होती. वसंत चकित झाला. आता त्याला सत्याच्या परिस्थितीची जाणीव झाली. अशा वेळी अशा परिस्थितीत सत्याचं सांत्वन करणं अतिशय कठीण आहे हे वसंतच्या लक्षात आलं. कुणी दिली ती पत्रिका? विद्याच आली होती सगळ्यांना पत्रिका देऊन बोलावणं करायला. कुणाशी ठरलंय तिचं लग्न? कुणीतरी गुजराती डॉक्टर आहे. इंग्लंड किंवा साऊथ आफ्रिकेत स्थायिक झालाय. घाईघाईनं लग्न ठरलंय म्हणे. आणखी आठ दहा दिवसात ती लग्न करून निघून जाणार आहे. सत्या, तू आता काय करू शकशील? स्वतः विद्याच लग्नाला तयार झाली आहे की तिच्यावर काही दडपण वगैरे? तसं काही वाटत नाही. आज तर ती खूप खुश दिसत होती. तिची संमती असावी लग्नाला. सत्याला पुन्हा दुःखावेग दाटून आला. सत्या, स्वतःला आवर. असं का झालं असावं? मी स्वतःला व्यवहारज्ञानी समजत होतो, पण विद्या माझ्यापेक्षाही व्यवहारज्ञानी निघाली. माझं काय आहे? म्हैसूरच्या अग्रहारात सात आठ अंकणाचं घर. पेलवणार नाहीत एवढ्या जबाबदाऱ्या. तीन बहिणींची लग्न करायची. शिवाय मी काही त्यांच्या समाजातला नाही. पण विद्यानं कधी याची सूचना दिली होती का? नाही. परीक्षा संपली ना आता, तोपर्यंत माझी गरज होती. हे बघ सत्या, या संदर्भात कितीही विचार केला तरी काही अर्थ नाही. यासारख्या घटना जगात घडत असतात. माझा काही त्यातला अनुभव नाही, पण कितीतरी उदाहरणं मी पाहिली आहेत.
सत्या काही बोलला नाही. कदाचित त्याला एकांत हवा असेल, असा विचार करून वसंत बाल्कनीत येऊन उभा राहिला. मुंबई सेंट्रलच्या घड्याळात तीनचे ठोके पडले होते. काळ किती अलिप्त असतो. माणसानं त्याच्याकडून शिकून घेतलं पाहिजे. कालपर्यंत एखाद्या मुलाप्रमाणे खोड्या, थट्टा मस्करी करत उत्साहानं सळसळणारा सत्या आज गंभीर झालाय. अशा निराशेच्या एक एक फटक्यामुळे माणसाचा स्वभाव कसा बदलत जातो.